नमस्कार आणि बातमी मूर्तिजापूर येथून पाहूया. मूर्तिजापूर शहरातील स्टेशन विभागामध्ये साकेत शंकर भोयर वय 17 या तरुण विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. साकेत हा पॉलिटेक्निक कॉलेज हेडस येथे पहिल्या वर्षाचा विद्यार्थी होता. त्याच्या मागील महिन्यात निकाल लागला होता आणि तो दोन विषयात नापास झाल्याने मानसिक तणावात होता. नापास झाल्याची माहिती त्याने सुरुवातीला घरी सांगितली नव्हती, मात्र काही दिवसांपूर्वी त्याने आईला सत्य सांगितले आणि त्यानंतर तो अधिकच डिप्रेशनमध्ये गेला अशी माहिती मिळते आहे. दिनांक 14 जुलै रोजी सकाळी 11 वाजता साकेत कोणालाही काही न सांगता घरातून बाहेर पडला. कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी शोध घेतला असता मात्र तो कुठेच सापडलेला नाही. यानंतर चिखली गेट समोर 616-13 दरम्यान अप रेल्वे लाईनवर एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. पोलीस व कुटुंबियांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाची ओळख पटवली. मृतदेह साकेत भोयर याचाच असल्याचंही स्पष्ट झालंय. फिर्यादी नितीन रमेश टाले वय 45 यांनी दिलेल्या जबाबी रिपोर्टमध्ये साकेतने मानसिक तणावातूनच आत्महत्या केल्याचा उल्लेख आहे. हा रिपोर्ट पोस्टे मूर्तिजापूर शहर येथे 15ला रोजी नोंदवण्यात आला आहे.